मंडळी, सूरज चव्हाण टिकटॉकवर कॉमेडी रील्स बनवून प्रसिद्ध झाला आणि त्यानंतर तो बिग बॉस मराठी सीझन 5 जिंकून महाराष्ट्रात घराघरात पोहोचला, जिथं त्याच्या संघर्षाची आणि मेहनतीची कहाणी प्रेक्षकांना भावली. त्यानं अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून हे यश मिळवलं, ज्यामुळे तो एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनला आणि त्याला मोठी लोकप्रियताही मिळाली. सूरजच्या प्रसिद्धी मागची अनेक महत्त्वाचे टप्पे आहेत. त्याच्या प्रसिद्धीची सुरुवात झाली ती म्हणजे टिकटॉकवरून. सूरजनं टिकटॉकवर मजेदार विनोदी व्हिडिओ बनवून लोकांचं लक्ष वेधून घेतलं. त्यामुळे त्याला सोशल मीडियावर एक आगळी वेगळी ओळख मिळाली आणि तो झापूक झुपूक या नावानंही ओळखला जाऊ लागला. या टिकटॉकच्या आगळ्या वेगळ्या ओळखीनं त्याला बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा सदस्य बनण्याचा खतरनाक चान्स भेटला. बिग बॉसच्या घरात त्यानं दाखवलेला प्रामाणिकपणा, संघर्ष आणि खेळ यामुळे प्रेक्षकांनी त्याला खूप पाठिंबा दिला आणि हा गडी फक्त बिग बॉसच्या घरातला सदस्य बनून राहिला नाही, तर त्यानं अख्खा सीझन गाजवला आणि तो या सीझनचा विजेता देखील ठरला. पण हा गडी आता फक्त भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही बरं का. या गड्याची प्रसिद्धी आता ब्राझीलमध्ये सुद्धा पोहोचली आहे. तर मंडळी, हे नेमकं झालं कसं? सूरज चव्हाण ब्राझीलमध्ये कसा झळकला आणि त्याचा हा विषय आता ट्रेंडिंगमध्ये का आलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सूरज चव्हाणबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर सूरजच्या डोक्यावर आई वडिलांचं छत्र नाही, त्यामुळे त्याला आई वडिलांचं प्रेम भेटलं नाही. पण हा गडी हरला नाही. त्यानं मेहनत करून गरिबीतून बाहेर पडण्याचं स्वप्न पाहिलं आणि त्याच स्वप्नाला सत्यात उतरवलं. गरिबीतून बाहेर पडण्याचा त्याचा प्रवास प्रेक्षकांना भावला, ज्यामुळे तो महाराष्ट्रातला एक लोकप्रिय चेहरा बनला. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, टिकटॉकवरच्या मेहनतीचे व्हिडिओ आणि बिग बॉस मधील संघर्षातून मिळालेलं यश यामुळे सूरज चव्हाण स्टार बनला. पण आज हे सगळं सांगायचं कारण काय, तर मंडळी, त्याचं झालं असं की बिग बॉस फेम आणि झापूक झुपूक म्हणून सर्वांना परिचित असलेला सूरज चव्हाण नुकताच लग्नाच्या बेडीत अडकला. तो पुरंदरचा जावई झाला. संजना गोफणे हिच्याबरोबर त्यानं लग्न केलं. त्याला त्याच्या स्वप्नातली राजकुमारी मिळाली. त्याच्या डोक्यावर अक्षदा पडल्या. लग्न झाल्यानंतर पांढऱ्या घोड्यावर बसून त्याची वरात निघाली आणि आपल्या आवडत्या स्टारचं स्वप्न पूर्ण झालं. म्हणून लोकांनी त्याला अजूनच फेम दिली आणि तो पुन्हा एकदा जोरदार चर्चेचा विषय ठरला. पण ही चर्चा फक्त तेवढ्यापुरतीच मर्यादित राहिली नाही. आपल्या गड्यानं ब्राझीलमध्येही प्रसिद्धी मिळवली. आता तुम्ही म्हणाल, सूरज चव्हाण आणि ब्राझील याचा काही संबंध आहे का? तर भावांनो, संबंध आहे. आपला गडी काय साधा सुद्धा नाही. सूरज चव्हाण ब्राझीलमध्ये फेमस झालाय. पण हे सगळं सुरू झालं कसं? तर त्याचं झालं असं, सप्टेंबर 2025 मध्ये ब्राझीलमधल्या टिकटॉक आणि यूट्यूब क्रिएटर्सला सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक प्रमोशनचा एक व्हिडिओ दिसला, ज्यात लोक त्याच्यासोबत फोटो वगैरे काढतायत. पोरी तर त्याला बघून डायरेक्ट शॉक झाल्यात असं दिसलं. मग यातच काहींना सूरजची हेअरस्टाईल डायरेक्ट जस्टिन बीबर सारखी वाटली. सूरज भाऊला त्यांनी जस्टिनची उपमा दिली. मग या सगळ्या व्हिडिओच्या खाली ब्राझील लोकांनी मस्ती केली या मस्तीत त्यांनी सूरजला मोस्ट हँडसम इंडियन म्हटलं आणि सूरज इंडियामधला मोठा पॉपस्टार वगैरे आहे असं त्यांनी म्हटलं. पण हे सगळं इतक्यात उरकलं नाही. जस्टिन बिबरचे सॉन्ग लावलेले सूरजचे अजून काही व्हिडिओ ब्राझीलच्या टिकटॉकवर एकदमच फिरायला लागले. पण हे सगळं फक्त मजेचा भाग म्हणूनच न राहता अजून एक लेवल वर गेलं, कारण ब्राझीलमधल्या न्यूज चॅनलनं सुद्धा सूरज चव्हाण इंडियाचा हँडसम पुरुष अशा बातम्या दिल्या. तोपर्यंत तिथले युजर सूरजच्या अकाउंटवर पोर्तुगीज भाषेत कमेंट वगैरे करायला लागले. मंडळी, हे ऐकायला जरी शॉकिंग असलं तरी आपला भाऊ थेट ब्राझीलमध्ये फेमस झालाय. पण हे सगळं इतक्यावरच थांबलं नाही. ब्राझीलचा मीडिया अजूनच कॉन्टेंटच्या शोधात गेला. या शोधात त्यांना नोव्हेंबरमध्ये सूरजचं लग्न होणार असल्याचं समजलं आणि मग काय, राडाच झाला. त्यांनी शोधून शोधून काय कॉन्टेंट शोधला तर आपल्याच कझन सिस्टरशी सूरज लग्न करतोय. पण फॅन लोकांनी काय लगेच मनावर घेऊ नका, कारण हा विषय इथं संपत नाही, अजून बाकी आहे. आता त्याचं झालं असं की सर्वात हँडसम माणूस आपल्याच बहिणीशी लग्न करतोय असं चुकीचं नरेटिव्ह तिथं तयार झालं. पण नंतर त्यातल्याच काही लोकांना शहाणपण सुचलं आणि त्यांनी या विषयाची दुसरी बाजू सुद्धा मांडली. काही ब्राझिलियन मीडिया हाऊसनं त्यांच्या माहितीत म्हटलं की सूरज खूप गरिबीतून वर आलाय, त्यांनी खूप हलाखीचे दिवस काढलेत. त्याचा बिग बॉस पर्यंत पोहोचणं हे त्याच्यासाठी एक स्वप्नातल्या जगात आल्यासारखं होतं. त्याची गरिबी, घरचं दुःख, मग तिथून लोकांनी त्याला जिंकवलं वगैरे. हे सगळं ऐकल्यानंतर काही युजर्सला अक्कल आली आणि तेच आता आपल्या सूरज भाऊला डायरेक्ट लॉर्ड म्हणून डोक्यावर घेतायत. पण मंडळी, सूरजचं लग्न त्याच्या चुलत बहिणीसोबत झालं अशा अफवा ब्राझीलमध्ये पसरल्यानंतर त्यामागं खरं काय होतं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर मंडळी, सूरजचं लग्न संजना गोफणे हिच्याबरोबर झालं. ही संजना गोफणे सूरजची बालपणीची मैत्रीण आणि त्याच्या मामाची मुलगी आहे. म्हणजेच आपल्या पठ्ठ्यानं मामाच्या पोरीबरोबर लग्न केलं आणि या लग्नामुळं तो सध्या ट्रेंडमध्ये राहिलाय. पण या सूरज नावाच्या गावाकडून येणाऱ्या पोरानं लय लोकांची मनं जिंकली. त्याचा हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. गावाकडचं पोरग ब्राझीलमध्ये व्हायरल झाला आणि तो बी आपल्या सर्वांच्या दिलाचा राजा सूरज भाऊ चव्हाण, ही काय छोटी गोष्ट नाही. तर मंडळी, सर्वांच्या दिलावर राज्य करणाऱ्या गुलीगत सूरजबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.